सरकार जे मराठा आरक्षणाच्या संदर्भात हालचाल करायला पाहिजे ते अजून कुठली करताना दिसत नाही.
आज जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली आम्ही साखळी उपोषणाला पाठिंबा म्हणून इथं बसलेलो आहेत. आम्ही 7-8 गावचे लोक. आमचा कोणत्याही दुसऱ्या जातीला कोणालाही विरोध नसून आम्ही फक्त आमच्या हक्काचं आरक्षण मागतो. मराठ्याला सरसगट कुणबी प्रमाणपत्र शासनाने देण्यात यावी ही विनंती करतो. आणि शासनाला जर वाटत असन की आम्ही यायचं आरक्षण मोडून काढू, कोणीतरी कदम, रामदास कदम कोण बोलतोय, नारायण राणे बोलतोय, हे कसे या रिकाम्या गाड्या झालेले. यायला गृहमंत्र्याकडून शब्द द्यायला जातो की तू मराठ्याच्या विरोधात बोल, मराठी आहे, तुला मी आमदार करतो, तुला मंत्री करतो. ह्या लालचीपोटी हे बोलतेत. यायचा दुसरा काही उद्देश नसून फक्त यायला एक शासनाकडून लालूच आहे की पुढच्या वेळेस चलतो, पुनर्वसन करतो, मराठ्याच्या विरोधात बोल. आणि सदावर्ते का ह्यो तर आऊट झालेला माणूस आहे, चक्र माणूस आहे, याचं काही बोलणं लक्षात घ्यायची गरज नाही. मराठ्यावर सतत अन्याय का आणि यायला मराठ्यामध्ये फूट पाडून मराठ्याला कोणत्याही परिस्थितीत आरक्षण द्यायचं नाही. त्याच्यामुळं आम्ही आता पहिली बार मराठी एकत्र आलो. मराठी एकत्र याच्यासाठी आलो की आम्ही कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही. मला जरांगे पाटील जो आदेश देते त्या आदेशाचं पालन करून आपण त्याला पूर्ण ताकदीने तन्मन धनाने समर्थन करणार, त्याच्या उपोषणाला किंवा त्याच्या आंदोलनाला आपण सपोर्ट करणार.
बरं, हे आपलं आंदोलन चालू आहे. आता याच्यात आपण पाहतो की सत्ताधारी आहेत, विरोधक आहेत, आणि कोणीच
ज्या टायमाला आपली बाजू कोणीच आपल्याला कोणीच काही देत नाही त्यावेळेस झगडून लढून आपल्याला घ्यावं लागतं ते. आणि त्या पद्धतीने सरकारला घाम फोडल्याशिवाय आपण राहणार नाही. सरकारचं सगळी यंत्रणा ज्यावेळेस बंद पडन त्यावेळेस ते आपल्याला नक्कीच आरक्षण देण्याला भाग पाडणार आपण. कारण मराठी ज्या टायमाला आक्रोश करते त्यावेळेस कोणत्याही नेत्याला त्याला त्याची किंमत मोजावं लागेल आणि त्याला ते आंदोलन झेपणार नाही. ते लवकर एकत्रच येत नाही, पण जर आले तर मराठी पुन्हा फूट कधीच पाडणार नाही. कोणत्याही राजकीय नेत्यांनी फूट पाडण्याचा प्रयत्न केले, पण ज्या टायमाला मराठे पानिपत लढण्यासाठी एकत्र आले, पानिपत लढण्यासाठी एकत्र आले तर आता तो आंदोलनासाठी एकत्र यायचं, आरक्षण मागायचं. मराठ्याचा इतिहास सांगतो, एकत्र आल्यानंतर मराठे जीवाची बाजी लावणार, प्राण गेला तरी चालन, पण मराठे माघार घेणार नाही या आंदोलनातून. त्या प्रस्थापिताचं कसं आहे, त्याला राजकारण करायचं आहे, त्याला काही आरक्षणाहून काही बंद पाडलेलं नाही त्याचं. त्याचं कसं आहे, त्यांनी एवढ्या प्रॉपर्ट्या जमून ठेवल्यात की ते आज कोणी 1000 कोटी 1500 कोटी एवढ्या प्रॉपर्ट्या त्याच्या 10 पिढ्याला बी सरणार नाहीत. आपल्याला 2 एकर राहिली, कोणाला 4 एकर राहिली, 5 एकर राहिली, त्याच्यात निसर्ग कमी पडतो. गरज आपल्याला आहे आरक्षणाची, पुढाऱ्याला काय गरज आहे?
त्याचं काय आहे, त्याची प्रॉपर्टी समजा अशी गुणाकाराच्या पद्धतीने वाढत चालली आणि आपली गुणाकाराच्या पद्धतीने मायनस होत चालली. त्याच्यामुळं नेत्याची किंवा राजकीय पक्षाचे कोणाची आपली हे होणार नाही. आपल्याला फक्त सर्वसामान्य माणसाला, मराठ्याला कुणबीचं प्रमाणपत्र सरकारने द्यावं सरसगट, ही आपण एक वेळेस विनंती करू. नंतर सरकारला जर विनंती करून बी जमत नसन तर पुढचे कठोर पाऊल उचलण्याचा आपण प्रयत्न करणार. खालच्या तळागाळात काम करणारे लोक यांनी सगळ्यांनी पक्ष बाजूला ठेवला, पण ह्या पद्धतीने नेत्यांनी सुद्धा पक्ष बाजूला ठेवून तिथं विधान भवनात तुम्ही ज्या कोण्या सभागृहाचे सदस्य असतील त्या सभागृहामध्ये ठाम आवाज उचलायला पाहिजे. माया समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे आणि नाही तर आम्ही काही कामकाज होऊन देणार नाही. त्यावेळेस आपल्याला आरक्षण भेटन. नेत्याचं कसं आहे, थोडं चापलुसीचं काम आहे. त्याला वाटतं नको बाबा मी बोललो तर महावरचा नेता नाराज होईल, उद्या मग फडणीस तिकीट काटीन. त्याच्यामुळे आणि क्षणासाठी आलं पाहिजे ना. निवडणुकीमध्ये काय व्हायचं तर होऊन जाईल. ज्याचं चांगलं काम असेल त्याला लोक डोक्यावर घेतील. त्याच्यामुळं त्याच्यावर मी काही एवढं म्हणजे मग काही मत नाही समजा बाबा, पण ज्याचं चांगलं काम असन, जो आता आरक्षणासाठी जो समजा शासन तिथं विधी मुद्दे उचलीन, जिथं बोलन त्याच्या पाठीमागं तर आहेतच ना आपण.
आणि ही जे आपण सगळे जनभावना पाहिली तर ह्या जनभावनेची सरकारने नोंद घ्यावा आणि लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावा.